नमस्कार. चार टप्पे एक जादूच्या गोल्ड लेवलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण ह्याच चार टप्प्यातील पहिला टप्पा पाहणार आहोत. मागील कॉन्सेप्टमध्ये आपण दोन सारखी व्यंजने एकत्र आली तर त्यांचा आवाज एकदाच घेतला जातो हे पाहिलं. आजच्या कॉन्सेप्टमध्ये आपण पाहणार आहोत की दोन सारखी स्वर एकत्र आले तर त्यांचा आवाज काय होतो आणि ते सारखे स्वर असणार आहेत डबल ई आणि डबल ओ. तर चला पाहूया की त्यांचा नियम काय सांगतो.
आई, उद्या माझ्या शाळेत फी भरायची आहे. हा, बाईंनी उद्या नक्की पैसे घेऊन ये असं सांगितलंय, असं राजू त्याच्या आईला म्हणाला. मित्रांनो, फी हा शब्द आपण भरपूर वेळा वापरतो आणि याचं स्पेलिंग FEE असं होतं. आता तुम्ही म्हणाल, सर याचं स्पेलिंग FEE कसं काय? कारण आपण जी पद्धत शिकलो त्या हिशोबाने FEE चा उच्चार फे ए असा होतो. तर नाही मित्रांनो, FEE चा उच्चार ना फी असा होतो. या व्हिडिओमध्ये आपण डबल ई असणारे शब्द कसे वाचायचे त्याची पद्धत शिकणार आहोत. मित्रांनो, डबल ई चा आवाज ना ए ए न होता ई असा होतो आणि म्हणून FEE ला आपण फे ए न म्हणता फी असं म्हणतो. चला एक दुसरं उदाहरण घेऊया. मित्रांनो, या गाडीला जीप असं म्हणतात आणि म्हणून याचं स्पेलिंग JEEP असं होतं. जेचा आवाज ज, डबल ई चा आवाज ई आणि पी चा आवाज प, म्हणून JEEP चा उच्चार होईल जीप. ही डबल ई ची पद्धत शिकत असताना राजू मला म्हणाला, सर जर डबल ई चा आवाज ई असतो तर मग आयचा काय आवाज होतो? ईच ना? तर नाही मित्रांनो, लक्षात घ्या, डबल ई चा आवाज ई असा होतो आणि आय चा आवाज होतो ई. डबल ई म्हणजे मोठी ई आणि आय म्हणजे छोटी ई, आणि म्हणून BIN चा उच्चार बिन असा होतो. BEEN चा उच्चार होतो बीन आणि BIN चा उच्चार होतो बिन. या व्हिडिओमध्ये आपण डबल ओ असणारे शब्द वाचायची पद्धत म्हणजेच टेक्निक शिकणार आहोत. जसं डबल ई चा आवाज ए ए न होता ई असा होतो, तसाच डबल ओ चा आवाज ना ऑ ऑ न होता उ असा होतो आणि म्हणून ROOM चा उच्चार रूम असा होतो.
BOOT चा उच्चार बूट असा होतो आणि BOOK चा उच्चार बुक असा होतो. आणखीन काही उदाहरणे बघूया. ZOOM, Z चा आवाज झ, OO चा आवाज उ आणि M चा आवाज म, म्हणून ZOOM चा उच्चार होईल झूम. महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर, तुम्ही मागे राहू नका. leap फॉरवर्ड विकसित टेक्निकचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.